घेऊन येते ती गुलाबी कलरची. आणि हो का, इथं तिचं दप्तर, वॉटर बॅग सगळं इथंच ठेव. काय झालंय आज काय कळनाच बघा, नको नको झालंय. आणि मला दोन तीन उलट्या पण झाल्या बघा. दीदीला सोडून आल्यापासून जी मैत्रीणपाशी बसलेली होती ती मगाशी घरात आली आणि काहीच काहीच केलं नव्हतं. घरं दारं बी झाडली नव्हती आणि काहीच केलं नव्हतं. हाय असं काम होतं बघा. तुम्हाला दाखवते पण इतका राडा घरात आहे ना माझ्या, मी काहीच केलं नाही. मरो तिकडं म्हणलं, रोज काम आहे, कोण आहे बघायला आणि करायला, म्हणलं मरो तिकडं. हो हाय तसा किचनवर सुद्धा राडा आहे. आज काहीच केलं नाही तर काय सांगते तुम्हाला. आता बेसिंग पण गज भरलंय, ती किचनवर पण तसंच राडा आहे. जाऊ दे मरू दे, काय करू. जेवली पण नाही का, नुसतं डर डर ढेकरं आल्या आणि हो का तशीच भाजी आहे हो का, आहे का वाटाण्याची मेथीची तशीच भाजी आहे हो का. दोन भाकरी केल्या त्या, गरम गरम दोन भाकरी केल्या त्या. भाकरी सुद्धा नको वाटती खायला. जाऊ द्या मरू दे तिकडं. काही यात भात तर नाही केला, कालचाच भात आहे, सगळं आहे तसं आहे मरू तिकडं. काय असेल ती खायचं नाही काय. हो का, आता म्हणलं किरीमगोल एक खावा तर किरीमगोल मगाशी चहा बरं मी खाल्लाय नाही का. ह्यांनी किरीमगोल आणलेला तर ब्रेड आणि किरीमगोल फ्रेश होतं. एकच खाल्ला, एक बी नाही खाल्ला बाई, अर्धा खाल्ला, एकच म्हणती खाल्ला, अर्धाच खाल्ला आणि तसाच ठेवलाय. आणि काल दीदी बोरण आणला गेलती ना, तेव्हा हो का ही चॉकलेट ही आणलेली होती. तीन दोन लॉलीपॉप आणि चॉकलेट आहे ती. बोर माझ्या घरचीच आहे ती, मी आणलेली आहे ती, तिथली नाही उचललेली, ही फक्त चॉकलेट उचललेली आहे दीदीने. आणि बोरं आहे ती मी आणलेलीच बोर आहे ती, तशी काय नाही तिचं. आता म्हणलं व्हिडिओ काढावा एक. अवतार तर बघा बघा, आंघोळ करून ना केल्या का दिसतोय माणूस. औ हिला ना लय तिला कुत्रवाने मारू वाटते मला, लयच आगावपणा करते हो का. एवढी थंडी आहे तरी हो का फॅन चालू आहे आमचा आहे का. खिडकी लावली ना मी, मग काय होतं माहिती का, धूळ वगैरे ती तर पडली असती पुरीच्या नादात. हो का खिडकी बघा, लय फ्रेश वातावरण आहे आमच्या इथे. पण आज नाही बरी तब्येत, आता झोपणारच आहे मी, खाल्लंच नाही काय अजून, इच्छाच होय नाही खायची. चहा बरोबर एक पावाची स्लाईस खाल्ली, छोटी असते ती, आणि त्याच्यावर काहीच नाही. चहा पिली बघा पिऊ वाटला म्हणून, बाकीचं काहीच खाल्लं नाही. मरत तिकडं. धुणं तेवढं धुतलंय बाय, थोडंच होतं म्हणून, नाही तर कशाला धुती धुणं तरी. दीदीला लवकर जा स्कूलमधनं आणली त्याच्यासाठी. ती बी माझी फ्रेंड होती, ती म्हणली मी चालली आणायला, तर म्हणलं राहू द्या ती, मी बी जरा चाललं बरं वाटलं म्हणून. मग आली चालून आणि बसली मग आता शिक. दीदी ये लवकर. पुरीची शेंडी बांधली म्हणून पोरगी रडत होती माझी, ऐकलं नसतं तर ऐका. ही तर तिची शेंडी बांधली, पोनी बांधलेली होती, तर म्हणजे पोनीच का बांधली म्हणून बोंबलत होती इकडे. आता केस किती वाढले हो का, ब्रेसलेट ही घालून आले का नाही का. आता तिला अभ्यास करायचा आहे तरी असंच याडागत करतं, लय जीव खाती पोरगी माझा.
हे आम्ही सोपं घेतले.
आता जुना झाला की घेऊन, सारखं आम्ही सोपा घेतलाय सोपा, आता जुना झाला घेऊन.
जुना घर.
घेतलाय. आसमान सोपा नव्हता, मी हातरून झोपायची.
अग बया, मग ओलेक्सवर काय विकलं? हातरून तू झोपत होती. कसली चाबर आहे बघितलं, खोटं बोलती किती.
लहानपणी दिवशी घातलाय, बसत नव्हता सोपा.
बसत नव्हतं ती घरात बसत नव्हतं ती सांगती व. काय आता बोलायचं, लेकरं इतकी पुढची बोलते ती. एक बोलायला लागलं की तिसरंच बोलती, मग माझं फिरतं टाळक. लईच बावळ टाकत केलं की काहीतरी उगाच.
हो का?
लहानपणी होती तीच बरं होतं, लय गप बसत होती. चॉकलेट बघा, आधी चॉकलेट गोळा केली ती खरं मी त्यासाठी चॉकलेट आणलं. दाडा तिच्यात बघितलं ना तुम्ही म्हणचाल काय ताई.
हा का?
हो का, दाडा किडल्या तर दाखव ग तुझ्या दाडा. हो का, किंडर जॉय लय लागतंय खायला आहे का? हो का, ब्रश करती. सेन्सोडाईन आम्ही कोलगेट वापरतो, असं बी नाही की दुसरं कुठलं. सेन्सोडाईन वापरते कारण मला त्रास होतो म्हणून. मला तर दाडाच नाही, बुळकी म्हातारीच यारवाळी झाली आहे का ना, दाडाच नाही.
बघितलं का कशी बोलती ही?
मला ना दाडात नाही एका साईडला काढल्या त्या मरणाचा मला त्रास होतो. दाडा मला खाता येत नाही, काय काय करायचं. मी परत रूट can करून तसलं बसवलं तर माझी कॅपॅसिटी नाही. मम्मी माझ्या आईने बसवल्यात बघा, पण मी नाही बा, माझी कॅपॅसिटी नाही बाबा म्हणलं बसवायची आणि हे करायची. काय करता बाय मोकळ्या जड. मम्मी म्हणली माझी काय होत नाही, पण नाही बा, मला नाही जमत. बघा बसलोय निवांत, काम ठेवून बसली मी. आता मी एक झोप काढणार तेव्हाच मी उठून करणार, तवर काय करत नसते बाय. काय करता, निवांत झोपणार आणि मग उठणार. कॅपॅसिटी नाही. मैत्रिणीने बोलावलेलं, तिला म्हणलं मला पायऱ्या चढू वाटाना, आणि खरंच चढू वाटाना पायऱ्या. तिच्या इकडे लिफ्ट नाहीये, लिफ्ट आहे पण त्यांच्या मजल्यावर बंद आहे. मग मी म्हणलं माझ्या चढायची काही इच्छा नाही मला चढू.
हाय.
बघा त्यांचाच फोन होता, त्यांनी बोलावलंय.
बघितलं का? आता मम्मी कोणाचा फोटो नाही आला?
हा नाही आला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मी जाते, त्यांनी बोलावलंय मला.
बाय बाय.